आणि हे म्हणायला गेलं ना की बाबा आज महिला दिन आहे, आपण साजरा करूया, ते आपण साजरा असं गमतीसाठी करतो, पण राज्य हे महिलांचंच आहे. वाटत नाही का? मी आज हीच भाजी करणार, खायचं असेल तर खा, नाही तर नको खाऊ. बोलतो की नाही? अहो, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय, जिजाऊ. नमस्कार, मी Abhilasha Vartak झुंझुरके. हा प्रोग्राम माझ्यासाठी फार महत्वाचा होता, कारण की मराठा उद्योजक लॉबी पालघर जिल्हा यांची मी खूप आभार व्यक्त करते. असं म्हणतात की बाईची जात कधी बदलत नाही, त्यामुळे मी जन्माला मराठा म्हणून आली आणि मरणार देखील मराठा म्हणूनच. त्यामुळे या प्रोग्रामला येण्याची मी इतकी आनंद झालेला, जणू काय मी माहेरी येते आणि तुम्ही माझे सगळे माहेरचे लोक आहात आणि तुम्ही मला बोलवलं, तुम्ही मला प्रेम दिला, त्याबद्दल दादा तुमचं आणि सर्व भगिनींचं मी आभार व्यक्त करते. वर्तक वेलफेअर फाउंडेशनची मी संस्थापक आहे, एक सामाजिक कार्यकर्ती आहे. आपलं फाउंडेशन अन्न वाया घालू नये, कोणतीच व्यक्ती उपाशी झोपू नये यावर काम करते. कुठेही काहीही प्रोग्राम असेल त्या प्रोग्रामला कोणतंच अन्न वाया कोणी घालू नये. कुठेही प्रोग्रामला जर का एक्स्ट्रा अन्न असेल तर ते आमच्यापर्यंत पोहोचवतात, आम्ही गरजूंपर्यंत पोहोचवतो. आतापर्यंत आपण नाहीतरी तीस ते पस्तीस हजार गरजू लोकांपर्यंत हे उरलेलं चांगलं अन्न पोहोचवलेलं आहे. अनेक कोळी भगिनी असतील किंवा अनेक माझ्या घरकाम करणाऱ्या महिला असतील किंवा अनेक मुली असतील ज्यांच्यावर अत्याचार झालाय, त्यांच्यासाठी मी लढा देते. Abhilasha Vartak हे युट्यूब चॅनल तुम्ही एकदा बघा, तर काय काम मी करते हे तुम्हाला कळेल. महिलांना हेच सांगायचंय की आपण युट्यूब चॅनल बघत असतो, आपण सगळं बघत असतो, कसं राहायचं काय राहायचं सगळं माहिती असतं. सगळ्या महिला स्वप्न बघत असतात, पण काही पॉइंटला येऊन त्या कुठेतरी निराश होतात. ते निराश का होतात? कारण की मला कोण सपोर्ट करत नाही. तुम्हाला खरंच वाटते का की एखादं फाउंडेशन सुरू करणं, चालवणं, गोरगरिबांपर्यंत पोहोचणं, संपूर्ण तालुक्यामध्ये जाणं, तालुक्याच्या बाहेर जाणं सोपं आहे का? अनेक वेळा मला देखील असं वाटते की अरे माझं कोण कौतुक करत नाही, कोण मला सपोर्ट करत नाही. पण नेहमी जेव्हा मी आरशात बघते तेव्हा मला असं वाटते की अरे अभिलाषा, तू बेस्ट आहेस, जे तू करू शकतेस ते कोणी करू शकत नाही. त्यामुळे आपल्याला कोणी सपोर्ट करो का नको करो, आपला परमेश्वर हा नेहमी आपल्या बरोबर असतो. जाताना आपल्या आई वडिलांचं नाव नेहमी घ्यायचं, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं, जिजाऊ आईचं नाव घ्यायचं, तुम्हाला ऑटोमॅटिकली हिंमत येईल. नेहमी मला माझे वडील नेहमी सांगतात की माझा तू एकदम म्हणतात ना की हे मराठ्याचं रक्त आहे, सळसळणारं रक्त आहे, त्यामुळे ते असंच असणार ना.
शहाण्णव कुळी मराठा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या कुळातली आहे मी, त्याचा मला सार्थक अभिमान आहे. आणि त्यामुळे काल मला चार प्रोग्राम होते, आज मला प्रोग्राम होते, त्यातला एक प्रोग्राम कट करून मी माझ्या महिलांशी संवाद साधायला आले. कारण की महिला कोणाही कोणाही पेक्षा कमी नसतात. आणि हे म्हणायला गेलं ना की बाबा आज महिला दिन आहे, आपण साजरा करूया, ते आपण साजरा असं गमतीसाठी करतो, पण राज्य हे महिलांचंच आहे. वाटत नाही का? मी आज हीच भाजी करणार, खायचं असेल तर खा, नाही तर नको खाऊ, बोलतो की नाही? अहो, राज्य महिलांचंच आहे. फक्त मला एक गोष्ट तुम्हाला आवर्जून सांगायचंय, ज्यावेळी तुम्हाला दिसते की बाबा एखाद्या महिलेला तुमची गरज आहे तर प्लीज तिला सपोर्ट करा. कारण की महिला ना जेवढी स्ट्रॉंग असते ना तेवढी ती पटकन रडायला लागते, पटकन ती घाबरून जाते. तिला असं वाटते की अरे अरे तुम्ही एखाद्या मुलाला जन्म देताना तुम्हाला जो त्रास होतो ना, किती हाडं तुटल्याचा त्रास होतो माहितीये तुम्हाला? इतकी शक्तिशाली तुम्ही आहात तर तुम्ही कमजोर नाही आहात. कधी स्वतःला कमजोर समजू नका. लग्न झालं असेल तरी स्वतःचं स्वप्न फॉलो करा. स्वतःचं ड्रीम तुम्हीच पूर्ण करू शकता, तुमच्या इच्छा तुम्हीच पूर्ण करू शकता, आपल्या इच्छा दुसरं कोणीही पूर्ण करू शकत नाही. त्यामुळे आता मी थोडक्यात बोलते, कधीतरी पुन्हा भेटूया आणि भरपूर बोलूया. Don't waste food, अन्न वाया घालू नका. तुमचे उरलेले कपडे गरजूंपर्यंत द्या आणि नेहमी मोठं व्हा. Thank you.